नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आता आपण पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतोय. आता माझ्याबरोबर आहेत काशीनाथजी जगताप, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष पिंपरी चिंचवडचे. त्यांचा परिचय करून द्यायचा झाला तर ते तहसील कार्यालयाच्या विरोधात, थोडक्यामध्ये शहरातली जी अवैध खनिज थोडक्यात खोदाई आहे, बिल्डर लोक जे खोदाई करतात त्याला खनिकर्म विभागाची परवानगी लागते. परवानगी न घेता शहरामध्ये जवळजवळ शेकडो बांधकाम अशी सुरू होती. त्या संदर्भात त्यांनी आवाज उठवला, उपोषण केलं, त्याचा एक चांगला परिणाम तिथे झाला. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सुद्धा त्यांनी पाणी, रस्ता, लाईट वगैरे वेगवेगळ्या प्रश्नांसंदर्भात सुद्धा आवाज उठवलेला आहे. आता हे नियमित कार्यकर्ते आहेत. प्रभाग क्रमांक 11 म्हणजे कृष्णानगर त्या परिसरातून ते इच्छुक आहेत. जगताप साहेब, आपलं स्वागत आहे. मला सुरुवातीला सांगा, तुमचा जो प्रभाग आहे त्याची नेमकी रचना, भौगोलिक हद्द कोणती कोणती आहे?
नमस्कार, मी काशीनाथ संभाजी जगताप, वरिष्ठ उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, पिंपरी चिंचवड शहर. खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक 11 जो आहे तो अजिंठा नगर, कृष्णानगर, नेवाळे वस्ती, पवार वस्ती, हरगुडे वस्ती, पूर्णानगर, शिवतेजनगर आणि काही कुदळवाडीचा भाग त्या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 11 मध्ये आलेला आहे.
मतदार किती?
साधारण 65,000 मतदान त्या ठिकाणी आहे.
65,000.
65,000.
त्याच्यामध्ये साधारण तुम्ही जे रचना करता, झोपडपट्टी किती, चाळी किती, सोसायटी किती, असं काय आहे त्याच्यामध्ये?
नाही, खूप मोठ्या प्रमाणात आमच्याकडे भीमशक्तीनगर झोपडपट्टी आमच्याकडे आहे, अजिंठा नगर झोपडपट्टी आहे, चाळीमध्ये शरदनगर वगैरे हा परिसर आमच्याकडे येतोय. बाकी बराचसाच आमच्याकडे प्राधिकरण भाग जास्त करून आहे.
प्राधिकरण कोणता?
कृष्णानगर प्राधिकरण आहे, पूर्णानगर आहे, शिवतेजनगर आहे.
अच्छा अच्छा.
आणि खाली बघायला गेलं तर नेवाळे वस्ती वगैरे हा थोडासा बैठा भाग आहे, पण त्या ठिकाणी ओनरशिप चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हा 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 ओनरशिप झालेलं आहे.
हो.
त्याच्यामध्ये अवैध किती आणि वैध किती अशी बांधकाम?
अवैध बांधकामं बऱ्यापैकी आमच्याकडं झालेले नाही आहेत, कारण जे काय झाले ते आज लोकांनी परवानगी घेऊनच केलेले आहेत शक्यतो. झोपडपट्टी आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात वाढली गेली.
झोपडपट्टी पण नेवाळे वस्ती वगैरे त्या परिसरामध्ये बांधकाम अतिशय सगळी ग्रीन झोन मधली आहेत ना, ती कुठे वैध आहे?
नाही का, नेवाळे वस्तीमध्ये आता काही बिल्डर लोकांनी बऱ्यापैकी चांगले
आता केली, पहिली जी आहेत ती
पहिली पहिली झाली ते अवैध झाले.
हा, तेच.
पहिले बरेचसेच अवैध बांधकाम झालेले आहेत.
काय समस्या काय आहेत नेमक्या तिथल्या?
नाही, नेवाळे वस्ती झालं, घरकुल झालं, ह्या परिसरामध्ये समस्यांचा डोंगर आहे.
काय काय?
गेल्या अनेक वर्ष पाहतोय मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये, मी प्रभाग क्रमांक 11 मध्ये गेले 15 वर्ष मी त्या ठिकाणी राहतोय. जसं की पवार साहेबांनी एक घरकुल हा प्रोजेक्ट पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणला आणि पवार साहेबांची सत्ता त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची गेली. भाजपची सत्ता आल्यानंतर भाजपला त्या घरकुलचं सांडपाणी सुद्धा बाहेर काढता आलं नाही.
आणि एवढा मोठा प्रोजेक्ट, तिथं इतका मोठा समाज राहतोय आणि समाज राहत असताना एखादी शाळा नाही, भाजी मंडई नाहीये, एखादी पोलीस चौकी नाहीये, अजिबात सुविधा त्या ठिकाणी घरकुलला दिला नाही.
सुविधा काहीच नाही आहे.
सांडपाणी बाहेर काढू शकत नाही. ज्या वेळेला पाणी येतं त्यावेळेला काल अधिवेशनामध्ये आमदारांनी सांगितलं की एक फ्लोअर आमचा पाण्याखाली असतो.
हम्म, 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 हम्म.
मग भोसरीचे जे भाजपचे जे आमदार आहेत ते आमदार गेले 11 वर्ष या पिंपरी चिंचवड भोसरी विधानसभेमध्ये आमदार आहेत आणि गेल्या पंचवार्षिकला त्यांचे 5 नगरसेवकही निवडून आले होते.
बर. हम्म, हम्म.
मग ह्यांनी नेमकं केलं काय?
त्या परिस्थितीत. अच्छा. हम्म, हम्म.
आमदारांनी प्रभाग क्रमांक 11 मध्ये कसल्याच प्रकारची कामं केली नाही. त्यांची कामं काय? आमदाराचं ब्लॉक बसवणं काम आहे का?
Cement block. हम्म, हम्म.
सिमेंट ब्लॉक बसवणं, किरकोळ कामं करणं हे आमदारांची कामं नाहीत ना. आमदारांची ठोस कामं कुठे आहेत प्रभाग क्रमांक 11 मध्ये?
नाही ना. हम्म, हम्म, हम्म,
आणि मग निवडणूक आल्यावरती आमदारांनी पुढे यायचं, ह्या ह्या उमेदवाराला मतदान करा, त्या उमेदवाराने न हा काहीतरी बाहेरच्या लोकांना निवडून आणायचं आणि प्रभाग क्रमांक 11 हा उघडा पडतो प्रत्येक वेळेला.
हम्म, हम्म. अच्छा, तुम्हाला वाली कोणीच नाही?
आम्हाला वाली नाहीये.
कोण आहे नगरसेवक, कोण आहे तुमचे?
आमच्याकडे गेल्या वेळेस एकनाथ पवार नगरसेवक होते,
अहो ते सत्तारूढ नेते होते.
सत्तारूढ पक्ष नेते होते. नगरसेवक संजय शेटनेवाळे नगरसेवक होते, ते दादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले.
बर. हं.
त्याच्यानंतर योगिता नागरगोजे ताई होत्या, त्यांनी थोडंफार त्या ठिकाणी काम केलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण भीमा बोबडेंचं काही कार्य नाहीये. म्हणजे प्रभाग हा उघडा पडला गेला.
अश्विनताई बोबडे. हम्म, हम्म, हम्म.
हा अश्विनीताई बोबडे होत्या.
त्यांच्या मिसेस. हम्म, हम्म, हम्म.
हा प्रभाग भाजपाच्या माध्यमातून उघडा पडला गेला आणि त्यांनी प्रभागामध्ये डोकूनही बघितलं नाही. आणि एकनाथ पवारांनी तर ज्यावेळेला त्यांना खासदारकी लढवायची होती 2 वर्ष इथं थांबले, त्याच्यानंतर जे गेले तर 7 वर्ष इकडे आलेच नाही पुन्हा पुढचे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. याच्यामध्ये नांदेडला कंधार मतदारसंघात.
हा हो हो, भाजप कंधार मतदारसंघामध्ये. आणि आता परिस्थिती अशी की पुन्हा ते काही गोळाबेरीज त्यांची चाललेली आहे. काही आता नवीन नवीन उमेदवार येत आहेत, ते प्रभागाच्या बाहेर राहिलाय, आम्हाला समजतंय.
हम्म.
पुन्हा एकदा ते लोकांना शेंडी लावण्याचं काम करणार आहेत असं वाटायला लागले.
मग तुम्ही लोक काय करत होते इतके वर्ष?
नाही, काय झालं की पाठीमागच्या 2017च्या काळामध्ये
ते सत्ताधारी पक्षाच्या भाजपच्या लोकांनी काही केलं नसेल, मग तुम्ही त्यांना विरोध
नाही, आम्ही कामं केली ना, आम्ही आंदोलनं केली, आम्ही विरोधात कामं केली त्यांच्या.
कोणकोणते आंदोलन केले, कोणत्या कोणत्या प्रश्नावर?
काय झालं साहेब, पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यात भेडसावणारा जो प्रश्न होता की पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही बिल्डर लोकांनी अवैध उत्खनन केलं होतं.
हम्म, हम्म.
त्या उत्खननामध्ये साधारण तहसील कार्यालयाच्या माध्यमातून 2000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
2000 कोटी?
2000 कोटीचा भ्रष्टाचार झाला.
कसं काय तुम्ही फिगर कशी 2000 कोटी, हजार कोटी असेल
नाही, 2000 कोटीच्याही पुढे जाऊ शकतो. 2000 कोटी मी काय झालंय की ज्या साईडवरती उत्खनन होतं त्या उत्खननामध्ये कधी पण ज्या वेळेला बिल्डिंग बांधली जाते त्याची पाया किती खोदला जातो, त्याची खोदाई काढून लांबी आणि रुंदी काढली जाते.
काय गणित कसं मांडता तुम्ही ते? हा संपूर्ण शहर पातळीवरच म्हणताय तुम्ही?
हा शहर पातळीवरचा 2000 कोटी रुपयाचा विषय.
हम्म, हम्म.
आणि ह्या शहरामध्ये भाजपचे 4 आमदार आहेत.
मग 4 आमदार या ठिकाणी एका तहसीलदाराला आळा घालू शकत नाही, इतका बकालपणा येऊ शकतो का? का यांचं लक्ष नाहीये?
हा संपूर्ण शहर पहा, तुमच्या वार्डचं काय?
आमच्या वॉर्डमध्ये तशीच परिस्थिती ना साहेब, आमच्या वॉर्डमध्ये सुद्धा उत्खनन झालेले आहेत.
अच्छा,
पण आमच्या वॉर्डमध्ये झाले त्यांच्या आम्ही तक्रारी केल्यात ना तहसीलदारांच्याकडे.
तुमच्या वार्डचे कोणते प्रश्न तुम्ही आतापर्यंत महापालिकेत मांडले? तुम्ही सत्तेवर नसतात, तुम्ही कार्यकर्ते तर आहात राष्ट्रवादी पक्षाचे.
बघा, थर्मॅक चौकापासून तर साने चौकापर्यंत जो आमचा वार्डाचा रस्ता येतो त्या रस्त्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि रस्ता खूप छोटा झाला.
बरं.
त्याच्यानंतर साने चौकापासून चिखलीपर्यंत जो रस्ता जातो त्या रस्त्यावरती सुद्धा इतके खड्डे झालेत, पाणी झाले, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केले, पालिकेला अनेक पत्र दिले.
बरं.
फळप्रभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही धारेवर धरण्याचं प्रत्येक वेळेला काम केलं. ते फळप्रभाग कार्यालय झाडं तोडतं पण एक झाड लावत नाही. म्हणजे यांची परिस्थिती अशी आहे की ना, ह्या अधिकाऱ्यांना आणि ह्या आमदारांना ह्या शहरामध्ये काय करायचं नाहीये, फक्त मलाही कशात भेटेल ना याच्यावरती यांचं लक्ष आहे फक्त.
हो, तुम्ही सगळं एक्सपोज का नाही करत? असं लोकांसमोर मांडायला पाहिजे या गोष्टी.
नाही, अनेकदा आम्ही लोकांच्या समोर जातोय, अनेकदा आम्ही आंदोलन पण करतोय, पण ज्या वेळेला यांची सत्ता आहे हे त्या प्रभाग अधिकाऱ्यांना सुद्धा ते त्रास द्यायचं काम करतात. त्यांना ते सांगतात की नाही करायचं. तुम्हाला मी सांगतोय ना, तुम्हाला सांगतो साहेब, ह्या कुदळवाडी परिसरामध्ये एक मोठी कारवाई झाली, आपण सगळे अख्ख्या पिंपरी चिंचवडकरांनी पाहिलंय.
हो, 4,500 बांधकाम पाडले,
एवढं मोठं बांधकाम पाडलं, काहीतरी 900 एकर क्षेत्र मोकळं केलं.
क्षेत्र मोकळं केलं.
हे आमदार पैलवान महेशदादा लांडगेंनी अनेकदा सांगितलंय, अगदी भरसभेत सांगितलंय, छाती ठोकपणे सांगितलंय, दंड ठोकपणे सांगितलंय, कारवाई मी केली.
कारवाई मी केली.
पण कारवाई करण्याच्या पाठीमागचा जो उद्देश होता त्या ठिकाणी किती रोहिंगे सापडले, चिखली पोलीस स्टेशनला किती रोहिंगे सापडले त्याची नोंद आहे का? किती त्या ठिकाणी अवैध धंदे होते त्याची नोंद आहे का?
मला सांगा काशीनाथराव, तुमच्या राष्ट्रवादीने या विषयावरती आवाज का नाही उठवला? म्हणजे हा विषय इतका मोठा होता, पण राष्ट्रवादी काँग्रेस त्यावेळेस काय झोपा काढत होती का? त्यांनी तर काहीच केलं नाही या विषयावर.
नाही, कोर्टाची ऑर्डर
जर चुकीची कारवाई होती तर तुमच्या लोकांनी का नाही बोलली या विषयावर?
आणि आम्ही त्या ठिकाणी पालिकेमध्ये आयुक्तांना भेटण्यासाठी गेलो होतो.
हा,
आयुक्तांनी सांगितलं की ही कोर्टाची ऑर्डर आहे, ही आमची ऑर्डर नाहीये, कोर्टाच्या आदेशाचं आम्हाला पालन करावं लागणार आहे.
बरोबर.
आणि ज्या वेळेला आयुक्त साहेब असे सांगतात की बाबा आम्हाला कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचंय, तर त्यांनी ते 900 एकर क्षेत्र रिकामं केलं ना कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, पण सापडलं काय, याची तक्रार कोणाची होती
बरोबर. पण तुम्ही जाब का नाही विचारलं त्यांना?
विचारलं ना आम्ही त्यांना, सांगता येत नाही उत्तर.
मग काय उत्तर आहे?
त्यांची माहिती अधिकारामध्ये माझ्याकडे सगळी माहिती आहे. आता
पण हा प्रश्न मग तुम्ही लावून धरायला पाहिजे होता आतापर्यंत.
आता निवडणुकीत लावणार ना साहेब, येणार हे निवडणुका चालू आहेत महानगरपालिकेमध्ये, ह्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11ची निवडणूकच ह्या विषयावरती होणार आहे.
या विषयावरती होणार कुदळवाडीचा विषय.
हो, 100%. लोकांना बेघर का केलं, लोकांची घरं का तोडली? ह्या ठिकाणी ठीक आहे, मोहमेडियन समाज जास्त राहत होता, त्यांची मुलं होती, त्यांचं शिक्षण होतं, त्यांच्या अनेक गोष्टी होत्या ना, त्यांचं जीवन त्याच्यावरती चाललं होतं.
अगदी बरोबर.
आणि कोणत्याही माणसाला इतक्या तुम्ही भगवा भगवा भगवाधारी भगवाधारी, आपण पण हिंदू आहे ना, महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक माणूस हिंदुत्ववादी आहे.
हिंदू आहे.
ते लोक काय पाकिस्तानमधून इथं राहायला आलेत का?
पहिले महाराजांनी स्वीकारलं ना त्यांना, तुम्ही आज कसं काय त्यांना बाजूला काढू शकताय?
हा विषय काय मांडणार तुम्ही, काय म्हणून मांडणार, कसा मांडणार?
नाही, विषय असा आहे माझा की जर महानगरपालिकेच्या माध्यमातून एवढी मोठी कारवाई त्या ठिकाणी होती तर तुम्हाला किती तिथं रोहिंगे सापडले? सगळा समाज त्या ठिकाणी, गाववाले पण राहतात, आपले मराठी माणसं पण राहतात, काही मुस्लिम समाज पण राहतोय, सगळ्यांचं तुम्ही सरसकट पाडलं ना.
हो, बरोबर आहे.
तुम्ही त्याच्यात असा विचार केला की ही गाववाल्याची 25 एकर जमीन आहे त्याच्यावरती तिथं कारवाई नाही करायची असा विचार केला का? मग रोहिंगे कुठं, तुम्हाला रोहिंगे किती सापडले? माझा हा मुद्दा आहे.
कुदळवाडीचा विषय निवडणूक प्रचाराचा शहर पातळीवरती व्हायला पाहिजे, पण तो होत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा त्या विषयावरती काहीच करत नाही.
नाही नाही, कुदळवाडीचा विषयावरतीच हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक होणार साहेब. दादांनी स्वतः सांगितलंय, काल अधिवेशनामध्येच सांगितलंय की आम्ही साहेब काही कुत्रे ह्या भटक्या कुत्र्यांचा विषय त्यांनी घेतला होता, म्हणले आम्ही त्या प्राणी मित्रांच्या घरात कुत्रे सोडू. अहो पण करोडो रुपयांचे खर्च केला तुम्ही नसबंदीवरती, कुत्रे आणले कुठून मग? हा प्रश्न नाही का?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
अहो अनेक प्रश्न आहे त्यांच्या पुढं. आज तेच आमच्या हातात कोली देतात की कुत्रे आले तर कुत्रे चावता येते, मग कुत्रे आले कुठून, एवढी जलमली कुठून?
बरोबर बरोबर.
तुम्ही दुसऱ्याच्या शहरामधले कुत्रे इथं मागवलेत का निवडणुकीसाठी? किंवा याच्यात बी तुम्हाला काही पैसे खायचेत का अजून?
तुमची राष्ट्रवादी आता कॅमेरा आता टीका करते, तुमची नेते मंडळी सगळी गप्प आहेत, तोंडाला कुलूप लावून बसलेत.
नाही नाही, आमची जी नेते मंडळी जी टीका करणारी मंडळी आहेत त्यांना ह्या गोष्टीची माहिती कितपत आहे मला माहित नाहीये, पण ज्याला माहिती आहे ना तो ह्याच्यावरती बोलणार आहे ना साहेब. मी ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेला सुद्धा मी बोललो होतो.
अच्छा,
आता तर आमच्यासाठी खूप मोठा विषय आहे
अहो आता तुम्ही घरकुलचा विषय मांडता, त्यांनी काल विधानसभेमध्ये घरकुलला सगळी करमाफी, सगळ्यांना सगळ्या घरांचा टॅक्स माफ करावा असा निर्णय तिथं शासनाकडून वधून घेतलेला आहे. तिथं 13,000 हे लोक राहतात, 13,000 मतदार, समजा 10,000 8,000 मतदार असतील, हा मतदार तिकडे जाणार. तुम्ही निवडणूक कशावरती लढवणार, तुम्हाला मतं कोण देणार?
साहेब. ज्या वेळेला विधानसभेमध्ये किंवा अधिवेशनामध्ये हा विषय मांडला गेला, मंजूर नाही झाला. हे सारखे भूलथापा देणार लोकांना, यांचा प्रयोगच हा आहे की भूलथापा द्यायचा, मतं मागायची, निवडून यायचं. यांच्या माध्यमातून आतापर्यंत मी तुम्हाला सांगतो, भोसरी विधानसभेमध्ये अनेक सहकारी सोसायटी आहेत. ह्या सहकारी सोसायट्यांचं जे कन्व्हेन्स डीड करतो आपण, कन्व्हेन्स डीड, हा कन्व्हेन्स डीडचा जो विषय आहे ते माकडाला कोणीच कसं दाखवतात तशा पद्धतीचं काम चालू आहे.
हो बरोबर. हा, म्हणजे गाजर दाखवतात मत
म्हणजे गाजर दाखवायची मतं घ्यायची, गाजर दाखवायची मतं द्यायची घ्यायची, अशा पद्धतीच्या निवडणुका हे काढतात. म्हणजे आमदारकीची निवडणुका आले की म्हणायचं की दादाला निवडून द्या मग आम्ही तुमचे काम करतो, आणि महापालिकेची निवडणूक आली की म्हणायचं नगरसेवक निवडून द्या मग आम्ही तुमचं काम करतो. हे पोलीस दाखवायचं काम करणार, यांच्याकडे काही नाहीये, हे करू शकत नाही काही. आतापर्यंत भोसरी विधानसभेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ठोस काम काय केलं दादांनी ते दाखवून द्यावं.
ना पाण्याचा प्रश्न सुटला ना रस्त्याचा प्रश्न सुटला, काही एक प्रश्न सुटत नाहीये.
तिथे सोसायटीवाले सांगतात आमचं पाण्याचे टँकर पूर्वी होते त्याच्यापेक्षा कमी झाले, आमचा निम्मा प्रश्न सुटला.
काही कमी नाही झालं साहेब. पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा पाणी टँकरने येत होतं लोकांना. हे सगळं आहे ना असं चालवणार आहे. फक्त एक गोष्ट, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा इथं उभारला, तेवढं एक काम चांगलं केलं. त्याच्या पाठीमागं, त्या पुतळ्याच्या पाठीमागं, महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागं यांनी सगळे पापं लपवायचं काम केलेलं, बाकी काय होणार नाही.
बापरे, पुतळ्याच्या मागे सगळी पापं लपवायचं काम केलं, मोठा आरोप करताय.
हो मग कामच करत नाहीत ना. विकास कुठे आहे? विकास दाखवा ना त्यांनी भोसरी विधानसभेमध्ये, मी अमुक पूल काढलाय, मोठा रस्ता केलाय.
बरं, तुमची मला सांगा, तुमची आता महाविकास आघाडी लढणार, स्वतंत्र लढणार, कसं तुमचं काय?
नाही, सध्या तर आता वरिष्ठ ठरवतील कोणाबरोबर लढायचे, पण आता आमचं स्वतंत्र लढण्याची पूर्ण तयारी झालेली आहे 128 लोकांची.
अच्छा, राष्ट्रवादीची, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची
हो, राष्ट्रवादीची 128 जागा आम्ही स्वतः लढवणार.
128 जागा लढवणार.
हो, पूर्ण तयारी केलेली आम्ही त्या ठिकाणी.
म्हणजे भाजपच्या विरोधात लढणार का अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात लढणार?
नाही, आमची लढाई नेहमी भाजपच्या विरोधातच होती, पण अजितदादांनी आता जे काय स्वीकारलंय भाजपच्या बरोबर जाण्याचं, तर साहजिक आहे त्यांच्याबरोबरही आम्हाला लढावं लागेल.
हा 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 अच्छा.
कारण काय झालंय, लढाई नेहमी विरोधकाबरोबर लढावं लागते. ते दोघं सत्तेत बसलेले आहेत. दादा जर आमच्या बरोबर असते तर आम्ही त्यांच्याबरोबर लढायचं काही कारण नव्हतं.
तुम्ही एकटे लढणार, तुमचे सौभाग्यवती पण याच्यात आहेत?
नाही, मिसेस पण लढवणार आहे मी, पण प्रभाग क्रमांक 11 मधून आम्ही दोघंही लढणार आहे.
दोघेही लढणार राष्ट्रवादीच्या वतीने.
दोघंही लढणार यावेळेस राष्ट्रवादीच्या वतीनं.
छान छान. ओव्हरऑल संपूर्ण काशीनाथराव, तुमची तयारी भक्कम आहे, तुमचा आक्रमक आहे. जे आता कॅमेऱ्यासमोर बोलताय ते प्रचारात ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस खरं समजायचं.
नाही, मी दुसरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आमचे उमेदवार अजित गव्हाणे होते त्यावेळेला सुद्धा मी आक्रमक पद्धतीनेच भाषणं केली होती.
किती मतं पडली?
अजित गव्हाणेंना भरपूर मतदान झालं, पण ज्या दिवशी म्हणजे 2 दिवस मला अगोदरचे आठवतात की ज्यांच्या पायाखालची वाळू सरकली होती त्यांना असे सैरावैरा झालेले उमेदवार जे होते त्यांना असं वाटू लागलं होतं की आता कुठेतरी आपली हार होत चालली. आणि दुसऱ्या दिवशी एखाद्या व्यक्तीचा फोन येतो आणि मग म्हणतात की नाही नाही आपण निवडून येणार आहे. इथं कुठेतरी मशीनमध्ये घोटाळा झाला म्हणून आज आम्हाला थांबावं लागलं, नाहीतर 100% अजित गव्हाणे विन झाले असते.
बरोबर. तुम्ही ठाकरेंची शिवसेना, तुम्ही असं सगळे मिळून एकत्र हे करताय का, काही कॅम्पेनिंग करताय काही नवीन?
नाही, हे आता ठाकरेंची शिवसेना वगैरे नाही, कॅम्पेनिंग करत नाही आम्ही. आम्ही ऍक्च्युली काय झालंय की या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक दशकापासून बाहेरगावचा समाज खूप मोठ्या प्रमाणात राहतोय आणि ह्या स्थानिक मंडळींनी आहे ना बाहेरच्या गाववाल्या लोकांना कायम दुय्यम स्थान दिलेलं आहे. म्हणजे आपण किती चांगलं केलं तरी शहर यांचं आहे आणि साहजिक आहे त्यांचं शहर असावं, पण बाहेरगावचा जो
ते भूमिपुत्र आहेत, ते साहजिक आहेत ते सर.
असायला पाहिजे, पण 95% समाज हा बाहेरगावचा या ठिकाणी आलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांना बिलकुल आस्था नाही.
हा हा.
मग आम्ही काय म्हणतोय, तुमच्या बरोबर आम्हाला पण घेऊन चला ना.
बरोबर बरोबर बरोबर
तुम्ही जाऊ नका असं आम्ही म्हणत नाहीये. तुम्ही एक दोघ जण आमच्यातले दोन घ्या ना.
अच्छा, अशी भागीदारी पाहिजे थोडक्यात.
असे नको का? पण आमची मतं मिळवायची, पैशाचा जोर दाखवायचा. आता ह्या वेळेस पैशाचा जोर नाही चालणार साहेब. आम्ही एक जंगी मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे.
काय बोलताय?
त्या मेळाव्याचं नावच दिले आपल्या गावाकडची माणसं.
आपल्या गावाकडची माणसं म्हणजे काय?
माणसं. आपल्या गावाकडच्या माणसांनी आपल्या माणसांचं मतदान करायचं.
अरे बापरे, किती मतदान आहे तुमचं असं?
95% मतदान आमचंच आहे ना बाहेरच्या. आम्ही मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, कोकण असेल, सगळ्या भागातल्या सगळ्या लोकांना, पश्चिम महाराष्ट्रातले लोक सगळ्यांना एकत्र मेळावा घेतोय. बाहेरच्या सगळ्या खासदार आमदारांना या ठिकाणी बोलवणार आहे आम्ही मेळाव्याला.
शहर पातळीवर का वार्ड?
शहर पातळीवर करतोय.
अरे वा. बरोबर.
यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पैसा नाही तर परिवर्तन होईल.
पैसा नाही तर परिवर्तन.
पैसा नाही तर परिवर्तन होईल. जे लोक पैसे घेऊन काम करत होते ना, ते लोक म्हणतील आम्हाला आता पैसे नको. अहो 1 रुपये 9 पैसे लोकांची किंमत केली पैशाची. मला एक सांगा साहेब, 2000 रुपये ज्या वेळेला देतात लोक निवडणुकीला, 2000 रुपये, 2000 रुपये दिल्यानंतर जवळजवळ 5 वर्षामध्ये 1825 दिवस होतात. एक दिवसाचे 1 रुपया 9 पैसे. कमीत कमी तुम्हाला पैसे द्यायचे ते द्या ना, तुम्ही लय मोठे पैसेवाले आम्हाला माहिती आहे, पण कमीत कमी एक दिवसाचे 100 रुपये द्या. काय
मुळात निवडणुकीमध्ये मतासाठी पैसा देणं घेणं हे चुकीचं आहे, तो गुन्हा आहे. काशीनाथराव म्हणतायत निवडणुकीमध्ये अशा प्रकारे कोणीही अपील करू शकत नाही, असं करू पण नाही, कारण पैशानी मतं खरेदी करायची, निवडून यायचं हे मुळात लोकशाहीला बाधक आहे. सर्रास वाढत चाललेलं आहे, तो भाग वेगळा. काशीनाथराव, तुमची तयारी भरपूर जोरात आहे, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.